आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य.
दर्पणकार पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा पिंपळगाव बावला येथील वृंदावन हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांच्या पुढाकारातून आणि दर्पणकार पत्रकार संघाच्या सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्यात समाजातील ज्येष्ठ नागरिक, वृत्तपत्र विक्रेते आणि पत्रकार बांधवांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. मोठ्या संख्येनं नागरिक, महिला आणि स्थानिक मान्यवरांच्या उपस्थितीमुळे हा सन्मान सोहळा अधिकच देखणा ठरला. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे नाशिक शहराध्यक्ष गजानन शेलार, दर्पणकार पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष भीमराव एरंडे, सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे, ज्येष्ठ नेते रामनाथ शिंदे आणि धनंजय रहाणे हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दर्पणकार पत्रकार संघाचे कार्यकारी अध्यक्ष अशोक चव्हाणके यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भीमराव एरंडे यांनी केले. प्रवीण नागरे यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक करत पत्रकार शशिकांत निर्मळ यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात अशोक चव्हाणके यांनी पत्रकार आणि समाज कार्यकर्त्यांचे योगदान अधोरेखित केले, तर मार्गदर्शनपर भाषणात गजानन शेलार यांनी संघटनेच्या एकात्मतेचे आणि समाजातील सकारात्मक कार्याचे महत्त्व स्पष्ट केले.
ज्येष्ठ नागरिक आहेत, पण त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा घरातल्या माणसांचा कधी कधी अडगळीत पडलेले आजोबा असाही होऊ शकतो. पण ते आजोबा काही एका दिवसात आजोबा नाही झाले. त्यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात करण्यापासून तर आजच्या तारखेपर्यंत जो संघर्ष केलेला आहे की ज्यांच्या संघर्षामुळे आपल्या परिवाराला एक नाव, एक वलय, एक प्रतिष्ठा समाजामध्ये निर्माण झालेली आहे. ठीक आहे, आज त्यांचे गात्र थोडे थकलेले असतील, पण त्यांचा संघर्ष मात्र थकलेला नव्हता. त्या संघर्षामुळेच आज इथे बसलेल्या प्रत्येकाच्या आजी आजोबांनी, वाडवडिलांनी जे काही संघर्ष केला त्यामुळे तर आपण इथपर्यंत आलो, अन्यथा हे शक्य नव्हतं. म्हणून ही झाली निकृष्ट बाजू. अशी या प्रकारे विचारसरणी असलेले अनेक लोक आहेत की ठीक आहे, आमचे आई बाबा आहेत, आमच्या सोयीनुसार आम्ही त्यांना सांभाळतो. आणि दुसरी बाजू की यांच्या केलेल्या कार्याचा प्रामुख्याने विचार होणे, त्याला कुठेतरी प्रतिष्ठा देऊन त्याचा सन्मान करणे, ही भूमिका जेव्हा पत्रकार संघाच्या वतीने मांडण्यात आली.
जो काही गुणगौरव सोहळा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, अशा या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले अध्यक्ष अशोक चव्हाण सर. पण तत्पूर्वी मला जरा थोडंसं आपल्या थंडीमुळे का कशामुळे काही माहीत नाही, जरा विरंगुळ आल्यासारखं वाटतं जरा थोडं. परंतु ज्यावेळी थोडेसे क आतापर्यंतचा जो प्रवास आहे वयाचा, जे काही छोटे असो मोठे असो कार्यक्रम ज्यावेळेस आयोजन केलेलं असतं, पत्र विक्रेते आणि जे काही पत्रकार आहेत त्यांच्याशी मी निगडीत झालेलो आहे. दुसरे कार्यक्रम तुम्हाला बाकीचे माहीत आहे, ते काही सांगण्याची गरज नाही. आणि ज्यावेळेस या अशोकनगरमध्ये सावरकरनगरमध्ये असलेलं वाचनालय, तिथं हे आहे का एक मेंबर, त्यांनी काही विषय मांडला आणि का हो एरंडे बा आम्हाला काही मिसळ पार्टीचा कार्यक्रम ठेवायचा आहे, नाना या या पण मांडले गेला. नागरे सरांनी पण क्लिअर केलं की आपल्यालाही कार्यक्रम ठेवायचा आहे. नागरे सर बरोबर. पण त्यावेळेस कधी कधी काय असतं, विचार मंथन करणारे माणसं वेगळे असतात, ते आपण ओळखलेले. मला त्या राजकीय प्रवासाशी काही लेणं देणं घेणं नाही, कारण आलेला माणूस आहे, त्यामुळे तिकडे जात नाही आपण. म्हणून मला जे काही माहिती प्रवास मिळालेले, मग आमच्या शाळेचा असो, मग आमचा पत्रकार संघाचा असो किंवा आमच्या मंडळाचा असो, त्यातून भरपूर काही कामं करता येतात.
अध्यक्ष आणि सर्व विभागीय अध्यक्षांमध्ये अभ्यासू व्यक्तिमत्व, शिकलेला सवरलेला, मार्गदर्शन करणारा आणि शहराचं सूत्रसंचालन, कार्यक्रम असला का सूत्रसंचालन तिकडे चलतं. ते आमचे म्हणजे आमच्या रहाणे साहेबांनी दिलेले विभागीय अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी नागरे साहेब, आमचे युवकाचे अध्यक्ष. खरं तर पत्रकारांचा सन्मान आणि सत्कार करावा इतका मोठा मी नाही. या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं आणि आपण बोलवलं त्याबद्दल मी माझ भाग्यवान समजतो, कारण पत्रकार हा या देशाला आणि देश घडवणारा सर्वात मोठा हा कणा आहे. आज जर का तुम्ही बघितलं तर हे देशाचं स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिले असेल, तुम्ही आम्ही उघडपणे कोणी बोलत असेल त्याचं मूळ कारण पत्रकार आहे. पत्रकार संघ असेल, या ठिकाणी विक्रेते असतील, पत्रकार विक्रेते हा सुद्धा मोठा कणा आहे. जे जर का पत्रकार विक्रेतेच नसते तर घरापर्यंत पत्रक म्हणजे वृत्तपत्र आलं नसतं. ही परिस्थिती या ठिकाणी होती. त्या परिस्थितीवर मात करून आज जो पत्रकार संघ आहे, निर्मलजींनी सांगितलं आता त्या पद्धतीनं अनेक चढ उतार या ठिकाणी झालेले आहेत. पत्रकारांच्या बाबतीमध्ये पत्रकार आहे म्हणून आपण आहोत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
लागेल ते आम्ही करू आणि ते आयोजन करण्याची संधी तुम्ही आम्हाला द्या. आणि त्याच पद्धतीने चर्चा झाल्यानंतर आपण या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण ज्या काही साठ सत्तर लोकांची या ठिकाणी निवड केली, नानासाहेब ज्येष्ठ नागरिक असतील, काही अपंग कर्मचारी असतील किंवा काही गुणवंत शिक्षक असतील आणि विशेषतः पत्रकार, या सगळ्यांना एकत्रित बोलवण्याच्या हेतूने आणि त्यांचा सन्मान करण्याच्या हेतूने, कारण की या सर्वांचं या सातपूर भागामध्ये आणि विशेषतः प्रभाग क्रमांक दहा मध्ये एक चांगलं काम आहे, ज्या सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच अनुषंगाने आपण या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमच्या पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष आदरणीय गजानन नाना शेलार यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकजी चव्हाणके सर, जे काही दर्पणकार पत्रकार संघ जो आहे त्या संघाचे, त्याचबरोबर आजचे दुसरे प्रमुख अतिथी आमचे मार्गदर्शक या ज्येष्ठ नेते आदरणीय रामनाथ अण्णा शिंदे यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाची संकल्पना ज्यांनी मांडली आणि आज आपण या कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत ते एरंडे आबा यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर उपस्थित सर्व पुरस्कारार्थी, मग त्यात नाना असतील, खताळे साहेब असतील, सर्वांचं या सर्वांचंच आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दर्पणकार पत्रकार संघाचे पदाधिकारी सागर अनप, सहसचिव ज्ञानेश्वर आंधळे, उपाध्यक्ष जगन्नाथ काळे, खजिनदार प्रदीप कापसे, अनिल शिंदे, कानिफ गडाख, सुदाम ढगे, मधुसूदन आव्हाड, नितीन डेगळे यांनी पुढाकार घेतला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अभिमन्यू गुडगे पाटील, सातपूर युवक अध्यक्ष सचिन उशीर, पंकज नागरे, निलेश बोडके, मनीष नागरे, अमोल पाटील, राहुल पाटील, अजिंक्य घुगे, रोहित नागरे आणि कृष्णा नागरे यांनी परिश्रम घेतले. उत्साही आणि सन्मानपूर्ण वातावरणात पार पडलेला जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा उपस्थित सर्वांसाठी संस्मरणीय ठरला. नाशिक तकसाठी रमेश खरात, सातपूर.